नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना माझा प्रेमपूर्वक वंदन. आज मी तुमच्याशी एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहे ज्यांनी शब्दांची क्रांती घडवली, ज्यांच्या आवाजाने साम्राज्य हादरलं आणि ज्यांनी स्वराज्य या शब्दाला भारताच्या हृदयात स्थान दिलं. हो, मी बोलतोय लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्याबद्दल. मित्रांनो, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे वाक्य आपण अनेकदा ऐकलंय. पण विचार करा, हे बोलण्याची हिंमत त्या काळात कोण करू शकत होतं? एक नाव आठवतं, टिळक. ते केवळ बोलले नाही, ते जगले, झगडले आणि प्रत्येक भारतीयाच्या मनात स्वराज्याचं बीज पेरून गेले. 23 जुलै 1856, रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गाव इथं जन्म झाला एका तेजस्वी मुलाचा, बाळ गंगाधर टिळक. मित्रांनो, लहानपणापासूनच ते वेगळे होते. ते खूप अभ्यासू होते, पण एक गोष्ट वेगळी होती, ते प्रश्न विचारायचे. शिकवलेलं गप्प बसून ऐकणं त्यांना मान्य नव्हतं. विचार करणं, विरोध करणं, सत्यासाठी लढणं हीच त्यांची खरी ओळख होती. मित्रांनो, आपण अनेक नेते पाहिले, पण टिळक हे वेगळे होते. ते केवळ लढले नाहीत, त्यांनी लोकांना लढणं शिकवलं. ते केवळ लिहित नव्हते, ते जनतेचं मन जागं करत होते. त्यांनी केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांच्या माध्यमातून इंग्रज सरकारला आरसा दाखवला. मी तुरुंगात जाईन, शिक्षा भोगीन, पण सत्य बोलणं थांबवणार नाही, अशी त्यांची भूमिका होती. टिळकांनी सामाजिक एकतेसाठी एक भन्नाट कल्पना मांडली. ते म्हणाले, आपले सण केवळ घरात साजरे होऊ नयेत, ते समाजात सार्वजनिकरित्या व्हायला हवेत. आणि मग सुरू झाला सार्वजनिक गणेशोत्सव. हे केवळ उत्सव नव्हते मित्रांनो, तर ते क्रांतीची मशाल बनली. टिळक तुरुंगात होते, पण विचार मात्र उंचीवर होते. ते म्हणाले, भगवद्गीता ही निष्क्रियतेचा संदेश देत नाही, ती कर्म करण्याची प्रेरणा देते. त्यांनी लिहिलं गीता रहस्य, धर्म, कर्म आणि कर्तव्य यावर आधारित क्रांतिकारी विचार. त्यांचं अध्यात्म म्हणजे कृतिशील विचार, त्यांचं धर्मप्रेम म्हणजे समाजहिताचा मार्ग. मित्रांनो, 1916 साली त्यांनी सुरू केली होमरूल चळवळ. त्यांचा संदेश होता, आपणच आपलं राज्य चालवलं पाहिजे. हा आवाज होता टिळकांचा. आता बस, झोप पुरेशी झाली, उठ आणि लढ. तेव्हा संपूर्ण भारतभर टिळकांचे विचार फक्त विचार राहिले नाहीत, ते चळवळ बनले, जन आंदोलन बनले. पण एक क्षण असाही होता जेव्हा इंग्रजांनी टिळकांना राजद्रोहाच्या आरोपाखाली कारावासात टाकलं. मित्रांनो, तुम्ही कल्पना करा, एका सामान्य माणसाला किती त्रास झाला तरी तो म्हणतोय, मी देशासाठी झगडणारच. ही होती टिळकांची हिंमत. निर्भीडपणा म्हणजे काय हे त्यांनी जगाला दाखवून दिलं. मित्रांनो, कधी विचार करा, जर टिळक आज असते तर काय केलं असतं त्यांनी? शासनाच्या चुकीच्या निर्णयावर त्यांनी आवाज उठवला असता, शिक्षणाचं खऱ्या अर्थाने लोकशाहीकरण केलं असतं आणि कदाचित सोशल मीडियावर सुद्धा टिळकांचे विचार ट्रेंडिंग झाले असते. पण आपण त्यांचे विचार फक्त पुस्तकी करून ठेवले आहेत का? हे आत्मपरीक्षण आज आपल्याला करायला हवं.
टिळकांचं शरीर 1 ऑगस्ट 1920 रोजी आपल्यातून गेले, पण त्यांचं विचार, त्यांच्या घोषणा अजूनही आपल्यात आहेत. महात्मा गांधींनी तेव्हा म्हटलं होतं, भारताने आज एक अद्वितीय देशभक्त गमावला. आज टिळक गेले नाहीत, ते तुमच्या आमच्या प्रत्येक हृदयात आहेत, पण फक्त स्मृती म्हणून नाही, तर जिवंत विचार म्हणून. मित्रांनो, आपण टिळकासारखं आयुष्य जगू शकतो का? कदाचित नाही, पण त्यांच्यासारखी जिद्द, आत्मगौरव आणि सत्यासाठी झगडण्याची वृत्ती ही नक्की अंगीकारू शकतो. म्हणूनच लोकमान्य टिळक हे केवळ इतिहास नाहीत, ते भविष्य घडवणारे विचारसूर्य आहेत. चला मित्रांनो, आजपासून ठरवूया, सत्यासाठी आवाज उठवायचा, स्वकर्तव्य पाळायचं आणि स्वराज्य केवळ देशासाठी नव्हे, तर स्वतःच्या मनासाठी मिळवायचं. जय हिंद, जय लोकमान्य टिळक.